मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिलांमध्ये आनंदाचं वातावरण. दरमहा 1500 रुपये मिळत असल्यानं महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे खऱ्या अर्थानं राज्यामधील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे यांना नक्कीच फायदा होणार आहे. विरोधकांनी देखील आधी या योजनेवरनं खूप टीका केली, पण आता विरोधकच म्हणतायत ही योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा हुकमी इक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसवेल. यात एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार आणि प्रसार करतायत. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे नक्की.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हा सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत आणि त्याचा खूप फायदा आम्हाला झालेला आहे. आम्ही ते पैसे आता आमच्या उद्योग व्यवसायात लावणार आहे आणि यातून आपल्या देशाची प्रगती निश्चितच होईल. आणि मुख्यमंत्री साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी लाडक्या बहिणीबद्दल एवढा विचार केला आणि त्या सुविधा त्यांनी दिली, त्याबद्दल खरंच मी त्यांची खूप आभारी आहे.
सगळे असे आतुरतेने आले आहे आणि सगळे भेटीसाठी आले. आमचा भाऊ येणार आहे, भाऊ येणार आहे, सगळेजण आम्ही त्याच्या भेटीसाठी आलो आहे आज.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अरे बाबा, हे देणार सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणार सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीच सरकार हप्ते घेणार होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे.
दे चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे, निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची.
माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेकी आम्ही, पाय आमचा ओढू नका, बंधनातून झालो मुक्त आम्ही, बेडी नवी तुम्ही घालू नका, 1500ची ओवाळणी माझी त्यात फोडा तुम्ही टाकू नका, आई जिजाऊचा बाणा आमचा, नाद आमचा करू नका, हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं.
सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथजी शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्या आहेत, त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामुळे शिंदेंची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीमध्ये निर्णायक असेल.
बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.